भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत काँग्रेस समर्थित परिवर्तन पॅनलचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे पराभूत झाले असून महायुती समर्थित सहकार पॅनलचे अकरा उमेदवार विजयी झाले आहेत. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीसाठी सत्तावीस जुलै रोजी मतदान झाले. एकवीस संचालक पदांसाठी सेहेचाळीस उमेदवार रिंगणात होते. अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान पंधरा संचालकांच्या मतांची मोजणी पार पडली, तर सहा संचालकांच्या मतांची मोजणी न्यायालयाच्या पुढील आदेशानंतर घेतली जाणार आहे. पार पडलेल्या मतमोजणीमध्ये महाविकास आघाडी समर्थित नाना पटोले यांच्या परिवर्तन पॅनलचे काँग्रेसचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे दुग्ध सहकारी संघातून पराभूत झाले आहेत. भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष सुनील फुंडे यांनी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा त्र्याण्णव विरुद्ध एकोणपन्नास मतांनी पराभव केला आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना समर्थित सहकार पॅनलच्या विजयी उमेदवारांमध्ये सुनील फुंडे, श्रीकांत वैरागडे, प्रशांत पवार, कैलास नसीने, प्रदीप पडोळे, संदीप फुंडे, रुबी चड्ढा, अनिल सार्वे, विश्वनाथ कारेमोरे, होमराज कापगते, धर्मेंद्र बोरकर यांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडी समर्थित परिवर्तन पॅनलच्या विजयी उमेदवारांमध्ये चंपालाल कटरे, प्रदीप बुराडे, मोहित मोहरकर, अजय मोहनकर यांचा समावेश आहे. तर इतर सहा जागांकरिता मतमोजणी ही न्यायालयाच्या निकालां निकालानंतर होणार आहे.